नमस्कार मी संतोष सानप मी आता जालन्यावरून आहे पनवेलला चाललोय इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली आजची ताजी घटना आहे बघा लाईव्ह घटना हे खेळ आहे बघा हे समृद्धी हवे तास पोलीस पोलिसवाल्यांना फोन करतो समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर पंप्वर झालेत पोलिसची मदत आज होत नाही या रोडवरती इथून मागं पण दोन वेळा आता पण फॅमिली सोबत आहे हे बघा पूर्ण रस्ता जाम झाला हे बघा पोलीस हे पूर्ण होते पूर्त घे भाऊ इथून नागरून माझ्यासोबत अशा घटना दोन वेळा झाल्यास तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला अजिबात पोलिसांची मदत होत नाही मी आता जालन्यावरून निघाले मला पनवेलला जायचं आहे बघा रस्ते म्हणजे हजारो खेळ ठोके हजार एवढे खेळ ठोक चालले काय हा रस्ता बंद करून जर चोर खेळ ठोकतात पोलीस करतात काय रोडवाले कॉन्ट्रॅक्टर करतो काय काय सुविधा आहे रोडला कशाला हा रोड बनलाय आज समृद्धी एका लोकांचा जीव घे रोड बनलाय तेच समजत नाही व्हिडिओ व्हायरल कर हे आणि हे दाखवा या पोलीसवाल्यांना अजिबात पोलिस मदत होत नाही ह्या रोडला